जाऊन देत असतील रे, पण आत्ता बंद केलं असेल. राईसचा व्ह्यू बघा गाईस, कसला भारी आहे. आमच्या रूमवरून तो मस्त दिसत होता. आता आम्ही आलो इथे महाप्रसादाला आणि तुम्ही बघू शकता काय काय आहे. हे कसली भाजी आहे? आमटी, ताक.
चोळप्पा महाराज त्यांचे घर आहे.
ओके. सो गाईज, आता आम्ही आलो इथे श्री स्वामी समर्थ यांचे तर गाईज, तर आता आम्ही आहोत गाणगापूरमध्ये आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे. सो मंदिरात आता महाराजांची आरती आहे. सो आता आरतीचा वेळ झाला आणि इथे सगळी आता आरती चालू आहे. सो इथे दररोज संध्याकाळच्या आरतीला महाराजांना पालखीत बसवून त्यांना मंदिराच्या अवतीभोवती फिरवतात आणि तशीच संध्याकाळची आरती असते इथे. सकाळी मी नव्हते, सो त्यामुळे सकाळची आरती कशी असते ते माहिती नाही, पण संध्याकाळची आरती अशीच असते. आम्ही खूप लोकांना विचारलं पण की अशीच असते का आरती की आजच, तर नाही, दररोजच अशीच आरती असते आणि आज पण झाले. सो ते पण तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटेलच. सो येस, तुम्ही बघू शकता आता अशीच प्रकारे सगळीकडे आरती मंदिराच्या अवतीभोवती फिरवली जाते. येस, अशा प्रकारे आता आम्ही इथे गाणगापूरमध्ये दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो अक्कलकोटला. सो अक्कलकोटला पण गेल्यावर आम्ही खूप काय काय बघितलं, खूप काय काय फिरलो पण. काही आम्ही पहिल्या दोनदा गेलतो तेव्हा आम्ही जास्त काय नव्हतं फिरलो, फक्त मंदिरात जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं आणि तिथून निघून आलो. मोस्टली सगळे असंच करतात. काय काय लोकांना माहिती पण नाही की अक्कलकोटमध्ये काय फिरासारखं आहे की नाही, पण खूप काय काय आहे फिरण्यासारखं आणि बघण्यासारखं. सो आम्ही पण पहिल्यांदाच सगळं बघितलं. एवढ्या वेळा गेलो आहे पण एवढ्या वेळा नाही बघितलं, यावेळेस पहिल्यांदा बघितलं. ते पण तुम्हाला पुढे पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच. सो आम्ही 5-6 ठिकाणं फिरलो अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेऊन. चोळप्पा महाराजांचं मठ आहे, बाळप्पा महाराजांचे मठ आहे, परत 12 ज्योतिर्लिंग आहे आणि खंडोबा मंदिर आहे जिथे स्वामी गेलेले, परत राजेराय मठ आहे. असे खूप सारे ठिकाणं आहेत तिथे फिरण्यासारखी. आणि 2017 साली जे बाळप्पा मठ आहे तिथे स्वामींचे पावलं उठलेले आहेत, सो ते पण तिथे बघायला भेटतील तुम्हाला. सो असे खूप खूप सारी जागा आहे तिथे फिरण्यासारखी. अक्कलकोट पण गावच आहे आणि खूप छान गाव आहे. तिथे जे जर तुम्ही जाल तिथे बघाल, जी सगळी जी घरं आहेत ती दगडापासून बनलेली आहेत, पाषाणाची घरं आहेत, सो ती पण तुम्हाला बघायला भेटतील. सो अक्कलकोट खूप छान आहे, खूप सारं बघण्यासारखं आहे, फिरण्यासारखं आहे. सो नक्की जा, फक्त दर्शन घेऊन येऊ नका, तर हे सगळं पण बघा. कसा अनुभव होता ते कमेंट करून सांगा.
गाईज, आम्ही आलो आता इथे पाणीपुरी खायला. मी आणि सुस्मिताई लवकर आलो, सो त्यामुळे आमची दोघींची दोन प्लेट खाऊन झाले पाणीपुरी आणि हे लोक आता खातात. ताई, जल्दी आने का फायदा. दोन पाणीपुरी प्लेट म्हणजे दोन प्लेट. बाबो, कशी होती?
टेस्टी.
एक्सप्रेशन देख के समझ रहा होगा किती टेस्टी है. आणि पण एवढा आहे का 10 रुपयाला चार, आपल्या इथं 30ला सहा, उधर 10 में चार. नाईस. खाऊ आपली छोटी पुरी खाओ खाओ. हे गाईज, आता आम्ही आलो इथे मंदिराच्या थोडं लांब गेल्यावर थोडं दूरवर
वरावधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज जय.
महाप्रसाद असतो. सो आम्ही महाप्रसादासाठी आलो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
महाप्रसाद ही भाजी आहे, वरण भात. खूप छान असा महाप्रसाद आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सो आता आम्ही इथे आलोय.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
चपाती, भाजी, डाळ आणि भात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा श्रीपाद.
हे गाईज, सो आज आहे नेक्स्ट डे. काल आम्ही गाणगापूरला महाप्रसाद घेतला आणि खूप लेट झाला. सो डायरेक्ट आम्ही अक्कलकोटला यायला निघालो. आम्ही अक्कलकोटला यायला निघालो आणि आम्ही 12 वाजता पोचलो रात्री इथे. नंतर आम्ही रूम शोधली. सो आम्ही झोपलो, तेव्हा काही मी व्लॉग घेतला नाही, आता घेते. सो येस, आता वाजलेत सकाळचे 7 वाजायला आलेत आणि आम्ही तयारी करतोय सगळी. सगळ्यांच्या मोस्टली आंघोळ्या झाल्यात, अजून दादाचं बाकी आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती भारी सनराईजचा व्ह्यू आहे, एक नंबर. आमची तर तयारी झाली सुद्धा, आम्ही लगेच फोटो काढायला गेलो असतो, पण आमची तयारी नाही झाली अजून. सो आता आम्ही फोटो काढू नंतर. स्वतःवर तुम्ही व्ह्यू बघा. सो हे गाईज, आता आम्ही निघलोय, म्हणजे आता निघतोय आम्ही इथून. सो आता आम्ही जातोय डायरेक्ट दर्शनाला. आम्ही अक्कलकोटमध्ये आहोत. सो आता आम्ही डायरेक्ट दर्शनाला जातोय. सो बघू आता पुढे पुढे कसा कसा काय काय होणार आहे. आम्ही दर्शन घेऊन परत इथे वेगवेगळ्या ठिकाण आहेत फिरायचे, बघण्यासारखे आहेत चांगले चांगले. सो ते पण बघायला जाणार आहोत. सो ते पण तुम्हाला दाखवू. चलो, राईसचा व्ह्यू बघा गाईस, कसला भारी आहे. आमच्या रूमवरून तो मस्त दिसत होता. सगळ्यांच्या आता गाड्यात बॅगे बॅगे भरायचे चालले. चलो गाईज, आता आम्ही आलो इथं आणि हे बघा इकडं मार्केट आहे.
आधी काय बघताय बघ, मंदिराचं काय होतं.
चप्पल कुठं काढायची?
ये होलीला आपण माटवा त्याच्या गोड्याची गाठी, ती गाठी आहे ना, तर मोठी आहे.
गाईज, आता आम्ही आलोय इथे, पाया वगैरे पडून झालं, आमचं मस्त दर्शन झालं, लगेच झालं. आणि आम्ही खरेदी पण केले बरीच. मम्मीने मूर्ती घेतली स्वामींची, परत त्यांचा गादी वगैरे, वस्त्र बिस्त्र जाम काय काय घेतलंय, प्रसाद घेतलाय सगळे सगळ्यांना द्यायला. सगळं खरेदी झाले, पण आमच्या बाळाला काय पाहिजे होतं ते नाही भेटला. अशी पर्सनल अशी खरेदी नाही, प्रसाद वस्त्र वगैरे तेच घेतलंय. आणि आता सगळ्यांना लागलंय भूक. सकाळपासून कोणी काहीच नव्हता खाल्ला, फक्त चहा पिऊन आलतो आम्ही पण. सगळीच नव्हता पिला, मी, मम्मी, मामा, आत्या, मोठे मी, बस. बाकी कोणीच काहीच नव्हता खाल्ला. सो आता सगळी नाश्ता करणार आहेत. तर मी दाखवतो तुम्हाला. हे बघ.
बाहेर गेलं की ह्याचा फोन आलाच पाहिजे.
ए!
हे बघा सगळे नाश्ता करा. मम्मी बोल बोल, अय बोल बोल. सगळे आले आता नाश्ता करायला. आता बघू काय भेटतं इथं काय, कारण सगळे इथले शॉप जे ते सगळे भरले, गर्दी सगळीकडेच आहे. इथं नव्हती, कमी होती गर्दी, म्हणून आम्ही इथं आलोय.
डोसा पाहिजे का?
काय भेटतं मी काही आता आम्ही आलो इथे श्री गुरु मंदिर बाळप्पा मठ अक्कलकोट. अच्छा, मग तुम्ही कशाला आहे? तुम्हाला सांगायलाच बोलवलंय, बोला.
व्हिडिओ काढत होती पहिली माहिती घे, मग व्हिडिओ काढ.
हा ओके.
इथं दिसतंय ना, इथं दिसतंय, बाकी नाही दिसत, पण इथं दिसतंय.
अक्कलकोटचे गजानन. ते समोर स्टार लावलेला फोटो आहे बघा, हे गुरु स्वामींचं, म्हणून ह्या स्थानाला गुरु मंदिर म्हणतात. हे बाळाप्पा महाराजांचं मठ आहे. हे संपूर्ण लाकडी आहे बघा, 125-150 वर्ष झाले संपूर्ण लाकडी. हे चौकोनात 2017 मध्ये मार्बल फरशी घालताना पावलं उमटलेले आहेत चौकोनात, सगळीकडे चौकोनात पावलं.
म्हणजे चमत्कार झाला का तो पाऊल?
हे स्वामी महाराज झोपायचं पलंग, हे स्वामी महाराज झोपायचं पलंग शेजघर.
हा.
हा, चोलप्पा महाराजांच्या इथं, त्यांच्या इथं ना पहिल्यांदा आले त्या नाही बालापांच्या इथं.
हे सगळे पेन्सिलने काढलेले महाराजांचे फोटो आहेत बघा, सगळे स्केचेस, स्वामींचे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो. हे गुडघ्यापर्यंत हात आहे बघा इथं, अजान भाऊ म्हणतात स्वामींना 2 नंबर फोटोमध्ये. पलीकडे स्वामींचा मूळ फोटो येतो, 1872 साली अमेरिकेच्या लोकांनी काढलेला मूळ फोटो आहे बघा पलीकडे.
कुठं?
हो काय?
जाऊ पलीकडे सांगतो माहिती, जाऊ पलीकडे. वरती हात जोडून बसलेले बाळाप्पा महाराज, खांद्यावर चौरे घेतलेले भुजंगा, त्या स्वामींचे सेवेकरी होते सगळे.
बापा करतो हात जोड.
साधू संत लोकांचे ते पादुका आहेत.
बस मग.
गुरुरंगेश्वर महाराज, गुरुहरी महाराज, शंकर महाराज, श्रीराम गजानन महाराज, इकडचे अक्कलकोटे सगळे पादुका तिथे आलेले आहेत. ते तिथं आहेत सध्या.
आता आम्ही इथे आलोय स्वयंभू जागृत श्री 12 ज्योतिर्लिंग देवस्थान.
इथे 12 ज्योतिर्लिंग आहे.
इथे 12 ज्योतिर्लिंग आहेत.
आम्ही रील्सला बघितलं म्हणून आम्ही इकडे रील्सला बघितला.
हा, आम्ही खूप साऱ्या जागा अशा बघितल्यात ज्या आम्हाला आता इथे फिरायच्या आहेत. 4-5 तरी आहेत, सो त्या आता आम्ही बघणार आहोत.
बाप्पा करशील ना तू? बाबा चाचू तुला हसवते बघ कसा करते चाचू. चाचू कसा करते?
हे बघा आमचा नील कसा रडतोय.
पाय टाकलेला दिसतो. माझा बाबा नाटकी कसा हसतोय.
बामचा वाशी ते बाम.
आपल्याला काय रस्ता भेटला असतं.
ए ग बसा, कसले हसतान नुसता. काढायची नाही चप्पल.
एकत्र.
आतमध्ये आहेत बघ सगळे. आतमध्ये जायला चान्स नाही. सगळे आहेत बघ. आपण व्हिडिओ बघितले तर आतमध्ये एंट्री होती ताई.
आता नाही
हे बघा गाईज.
दिवसेंदिवस उलटा जमा होत चाललंय.
थांबा सर. आतमध्ये गाईज 12 आहेत टोटल. थांब ना. हे बघा, आता मला इथे काउंट पण नाही करता येत, पण मला जेवढं दाखवता येईल तेवढा मी दाखवतोय गाईज.
नाही, तिथं नाही येणार, तिथं मोक्षाला हे बसलेले असतात.
चोळप्पा महाराज त्यांचे घर आहे.
ओके, सो गाईज, आता आम्ही आलो इथे श्री स्वामी समर्थ यांचे परमभक्त चोळप्पा महाराजांच्या घरी. इथे स्वामी महाराज येऊन राहिले सुद्धा आहेत.
दाखवलं काय माहिती आहे का, हे लोक वरती उभे होते म्हणून दाखवलं. आता त्यांचं काय
मंदिरात बघू शकता तुम्ही, प्रसाद सुद्धा आहे. काय याला काय बोलतात, खिचडी आणि शिरा आणि पेढा सुद्धा आहे. विहीर आहे गाईज ही. परम स्वामी भक्त चोळप्पा महाराज यांचे पाचवे वंशज. खडाव, पादुका खडाव.
हे काय महाराजांना प्रार्थना करा, सांगा महाराजांना तुमची इच्छा काय.
ಅಲ್ಲಿ ಕೊಂಡು ಹೊಡೆದಿತ್ರಿ ತಗೊಂಡು ಯಾಕೆ ಕೊಡ್ಬೇಕು ಅವ್ನು ಕೇಳಿದಿಲ್ಲ. ಹಂಡ ಹೆಚ್ಚಿರ್ತದೆ, ಏನ್ ಮಾಡೋದು?
हे घ्या दादा.
या वाईट.
त्या अंगारा पुढे स्वामींचा अंगारा.
दत्तधाम.
नाही तर उद्या द्या भाऊ, उद्या दिलं तरी चालेल. हा, आम्हाला देता का प्रसाद?
हो, असं वाटप असतो.
हा हा.
हा, तर आम्ही थोडं काढून ठेवतो ना थोडं.
सगळ्यात पहिले स्वामी इथे आलते खंडोबा मंदिर.
फोटो काढायचं नाही काही.
स्वामी समर्थ राजे राय मठ, अक्कलकोट.
इथं असेल बाई बाथरूम.
नाही लागत सर.
सो गाईज, आम्ही आता सगळीकडचं फिरून वगैरे आलोय आणि परत एकदा आलोय मंदिरात. आता महाप्रसाद चालू होणार आहे. स्वामी आलोय त्यासाठी आणि दादा येत आहेत आमची तोवर आम्ही बोललो इथं फोटो काढूया. हे बघा,
निर्मळ
आता आम्ही आलो इथे महाप्रसादाला आणि तुम्ही बघू शकता काय काय आहे. हे कसली भाजी आहे?
आमचं
आमटी, ताक, चपाती, भात, भाजी, शिरा. एवढा मोठा हॉल आहे गाईज. सो हे गाईज, आता वाजले रात्रीचे 9:45 आणि आम्ही पोचलो आता पनवेलला फायनली. सो आता आम्ही आलो इथं हॉटेलला जेवायला. आम्हाला टेबल नाही भेटत आहे कारण जाम गर्दी आहे. सो आता आम्ही सांगितलं टेबल बुक केले. सो आता बघू कसं कसं काय काय होतं. सो येस, अशा प्रकारे आता आपण पोचलोय आणि आता आपला हा ब्लॉग आता इथेच एंड होतो. या ब्लॉगला लाईक करा, या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज Ashu22 2012ला पण फॉलो करा. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग ते मला कमेंट करून सांगा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.
त्यांचं एवढं काही मटण.